बुलढाणा विदर्भातल्या सर्वात जास्त हॅपनिंग शहरांपैकी एक जिल्हा. पेपर किंवा टीव्हीवर बातमी होईल असं रोज काही ना काहीतरी तिथं घडत असतं. राजकीय घडामोडींसह शेतकऱ्यांच्या आत्महत्या किंवा आंदोलनं, चोऱ्यामाऱ्या, दरोडे, भांडणे, हत्या असं बरंच काही. बऱ्याच जणांनी आता त्या बातम्या सिरियसली घेणं सुद्धा सोडून दिलंय. पण मंडळी, मागच्या 2 दिवसात बुलढाण्यात ज्या 2 घटना घडल्यात त्यांना सबंध बुलढाणा जिल्हा आणि समस्त बुलढाणाकर हादरून गेलेत. कारण मागच्या दिवसात बुलढाणा जिल्ह्यात 2 लहान मुलांचं अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. विशेष म्हणजे एकाला शाळेत तर दुसऱ्याला ट्युशनला गेलेला असताना त्याचं अपहरण झालं आणि लागोपाठ 2 दिवसात त्यांचीही हत्या करण्यात आली. सुरुवातीला हा सगळा प्रकार किडनॅप करून आणि दहशत पसरवून लोकांकडून पैसे लाटण्याचा किंवा पूर्ववैमनस्यातून झालाय अशी चर्चा होती. पुढे काहींनी हे प्रकरण सिरियल किलिंगशी जोडत बुलढाण्यात Psycho Killer फिरतोय का म्हणून भीती खाल्ली. पण पोलिसांनी आता त्या दोन्ही खुनांचा तपास लावलाय. नेमकं काय घडलं त्या मुलांसोबत थोडक्यात पाहूयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर मंडळी, पहिली घटना घडली 22 जुलै 2024 रोजी. त्याचं झालं असं, बुलढाण्याच्या चिखली तालुक्यातील अंबाशी इथून सकाळी 9 वाजल्यापासून मोहम्मद अहरान शेख हारून हा 10 वर्षीय मुलगा बेपत्ता झाला होता. दरम्यान सुरुवातीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं पैशासाठी आपल्या मुलाचं अपहरण केलं असावं म्हणून अहरानच्या वडिलांनी म्हणजेच शेख हारून शेख गनी यांनी चिखली पोलिसात घटनेची फिर्याद दिली. त्या घटनेची गांभीर्यानं दखल घेत SHO Sangram Patil यांनी अहरानच्या अपहरणाचा गुन्हा दाखल करून घेत अंबाशी आणि आसपासच्या परिसरात तपास करायला सुरुवात केली. तपासादरम्यान पोलिसांनी अपहरण झालेल्या मुलाच्या घरी चौकशी करत शोध घेतला. तेव्हा घराच्या पाठीमागं एका उकिरड्यात संशयास्पद गोष्ट जाणवली. त्यांनी तिथं जाऊन खोदून पाहिलं तर अरहानची हत्या करून त्याचा मृतदेह एका गोणीत भरून त्या उकिरड्यात आणून पुरल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. अरहानचा मृतदेह पाहून पोलिसांना धक्का बसला आणि एवढ्या छोट्या मुलाची कुणासोबत काय दुश्मनी असेल असा विचार करून त्यांनी घरातल्यांकडे मोर्चा वळवला. मृत मुलाच्या वडिलांना विचारण्यात आलं, तुमची कुणाशी काही दुश्मनी आहे का किंवा तुम्हाला कोणावर शंका आहे का? तेव्हा त्यांनी एक नाव घेतलं. दरम्यान त्या प्रकरणाचा तपास सुरू असतानाच 23 जुलै 2024 रोजी शेगावच्या नागझरीमधून 14 वर्षीय कृष्णा गायब झाल्याची दुसरी केस समोर आली. त्याचं झालं असं, चित्रकला चौकात ट्युशन क्लाससाठी गेलेला कृष्णा बराच वेळ झाला तरी घरी परतलाच नाही म्हणून त्याच्या घरच्यांनी क्लास, शाळा आणि आजूबाजूच्या परिसरात त्याचा खूप शोध घेतला, पण कृष्णाचा काही तपास लागला नाही. पुढे मग चिंतेत पडलेले कृष्णाचे काका गोपाळ देवीदास कराळे यांनी शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये कोणीतरी अज्ञात आरोपीनं माझा पुतण्या कृष्णा राजेश्वर कराळे याचे अपहरण केल्याचा संशय व्यक्त केला होता व याबाबत फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी कलम 137(2) अन्वये भारतीय न्याय संहितानुसार अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. गुन्हा नोंद झाल्यानंतर पोलिसांनी त्याचाही तपास सुरू केला आणि 25 तारखेला पोलिसांना कृष्णाचाही मृतदेह भास्तन येथील जंगलात आढळून आला. त्यामुळं सगळीकडे एकच खळबळ उडाली.
घटना कळताच नातेवाईकांनी मोठा आक्रोश केला. दरम्यान एका पाठोपाठ या दोन अपहरण आणि हत्येच्या सेम पॅटर्नच्या घटना घडल्यानं सुरुवातीला अनेकांना ही सिरियल किलिंगचं प्रकरण आहे किंवा शहरात लहान मुलांना मारणारा कोणीतरी सायको माणूस फिरतोय अशी समजूत झाली. काहींनी तर गावागावात गस्त घालून आपल्या मुलांना घराबाहेर पडण्यासही सक्ती केली. या दोन्ही घटनांच्या ब्रेकिंग न्यूज नंतर बुलढाण्यात भीतीचं वातावरण पसरलं होतं. पण बुलढाणा पोलिसांनी सर्वांना शांत आणि सतर्क राहण्याचं आवाहन करत दोनच दिवसात त्या दोन्ही घटनांचा तपास लावला. आता आपण एक एक करून दोन्ही केसमधील खुन्यांचा उलगडा कसा झाला ते पाहूयात. मंडळी, अरहानच्या केसमध्ये त्याच्या वडिलांनी एका संशयिताचं नाव सुचवल्यानंतर पोलीस लागलीच कामाला लागले. अरहानची हत्या केल्यानंतर पुरावे नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह पुरण्यात आला होता. मग पोलिसांनी फॉरेन्सिक टीम बोलावून त्याच्या बॉडीचं पोस्टमॉर्टम केलं आणि बॉडी पुरलेल्या जागेवरूनही काही पुरावे गोळा केले. त्यात मृतदेह ठेवलेल्या गोणीमध्ये त्यांना एक दोरीही आढळून आली आणि पोलिसांना अरहानची हत्या कशी केली असेल याचा अंदाज आला. दरम्यान काही प्रत्यक्षदर्शींचे जबाब घेतल्यानंतर आणि अरहानच्या वडिलांनी व्यक्त केलेल्या संशयानुसार एक गोष्ट पोलिसांना समजली की मयत झालेला अरहान हा 22 जुलै रोजी शेवटचा त्याचा चुलत भाऊ शेख अन्सार शेख नसीर वय वर्ष 30 याच्यासोबत दिसला होता. अंबाशीमधून दोघांना एकत्र पायी चालत जाताना काही जणांनी पाहिलं होतं. त्या एका गोष्टीच्या आधारे पोलिसांनी शेख अन्सार याला संशयित म्हणून ताब्यात घेतलं आणि कसून चौकशी केली. पहिल्यांदा शेख अन्सारने निगरगट्ट चेहरा करून माझा त्या खुनाशी काही संबंध नसल्याचं सांगितलं. पण नंतर SHO Sangram Patil यांनी त्यांचा इंग दाखवला आणि अन्सारने त्याचा गुन्हा कबूल केला. त्यानेच अरहानची हत्या केल्याचं कबूल केलं, पण कारण मात्र त्यानं सांगितलं नाही. दरम्यान पोलीस सध्या त्या हत्येमागचा नेमका मोटो काय होता त्याचा शोध घेत आहेत. आता त्या प्रकरणी पोलिसांनी आरोपी विरुद्ध भारतीय दंड विधान कलम 103(1), 140(1), 238 अन्वये गुन्हा दाखल करून आरोपींना पोलीस कोठडीत घेतले आणि पुढील तपास सुरू आहे. तर दुसऱ्या केसमध्ये म्हणजे कृष्णाच्या अपहरण प्रकरणी तपास करत असताना पोलिसांना समजलं की कृष्णा शेगावमधल्या बुरुंगले विद्यालयात वर्ग 8वीत शिक्षण घेत होता. 23 जुलै रोजी संध्याकाळी 5 ते 6:30च्या दरम्यान त्याचं अज्ञात लोकांनी अपहरण केल्याचं पोलिसांना समजलं आणि त्यांनी लागलीच वेळ न दवडता तपासाला सुरुवात केली. त्याच्या घरापासूनच शाळा आणि क्लासपर्यंत जाताना ज्या लोकांनी त्याला पाहिलं त्यांचे जबाब नोंदवून घेतले. दरम्यान पोलिसांच्या हाती 23 जुलै रोजी सकाळी 7:50 कृष्णाला एक संशयित व्यक्ती मोटरसायकलवरून घेऊन जात असल्याचं CCTV footage लागलं. त्या CCTV फुटेजवरून पोलिसांनी संबंधित संशयित आरोपीला 24 जुलै रोजी जळगाव जामोदमधून ताब्यात घेतलं. पुढे पोलिसी इंगा दाखवत त्याची कसून चौकशी केली तेव्हा त्यानं भेंडवळ भास्तन शिवारामध्ये पोलिसांना मुलाचा शोध घेण्यास सांगितलं. त्यानुसार पोलिसांनी सर्च ऑपरेशन केलं, मात्र रात्र असल्यामुळं मुलाचा शोध लागला नाही. म्हणून 25 जुलै रोजी सकाळी परत सर्च मोहीम सुरू झाली व आरोपीनं सांगितल्यानुसार पोलिसांना भेंडवळ ते मळाखेड रस्त्याच्या जंगलातील एका नाल्यात आरोपीनं कृष्णाचा खून करून मृतदेह टाकून दिलेला आढळला. पुढे आरोपीच्या कबुली जबाबानंतर कृष्णाला गावातल्याच 3 जणांनी संगनमत करून जीवे मारल्याचं उघडकीस आलं. दरम्यान पोलिसांनी त्या प्रकरणात नागझरी येथील 3 आरोपींनाही ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी करण्यात येत आहे.
पण त्यांनी अजून तो खून नेमका कोणत्या कारणामुळे केला हे उघड झालेलं नसलं तरी लवकरच आम्ही त्याचा छडा लावू असं जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. पण संबंधित घटनेमुळे गावात सर्वत्र शोक कळा पसरले असून मृतक मुलगा व त्यातले आरोपी एकाच गावातले असल्यानं काही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून नागझरी गावात चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. दरम्यान शेगाव शहर पोलीस स्टेशन समोर कृष्णाच्या नातेवाईकांसह नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. त्यावेळी कृष्णाचा निर्घृण खून करणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई करून त्यांना शिक्षा व्हावी अशी मागणी उपस्थित नातेवाईकांच्या आक्रोशातून समोर आली. पोलीस स्टेशन समोर झालेली जमाव गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांनी बंदोबस्त तैनात केला होता. दरम्यान खामगाव विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस पक्ष नेते ज्ञानेश्वरदादा पाटील, जळगाव जामोद मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रसेनजित पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शांताराम दाने, उमेश पाटील, केशव हिंगणे व इतर काही नेत्यांनी उपस्थित लोकांना शांततेचं आवाहन केलं आणि त्यानंतर गर्दी थोडी कमी झाली. आता पोलीस दोन्ही हत्येमागचं खरं कारण काय याचा शोध घेत आहेत. वैयक्तिक रागातून या दोन्ही हत्या झाल्याचा पोलिसांचा संशय आहे. पण एक गोष्ट नक्की, पोलिसांनी तातडीनं दोन्ही प्रकरणातील आरोपींचा शोध घेतल्यामुळं बुलढाण्यात होत असलेल्या सिरियल किलिंगच्या अफवा आता पूर्णपणे थांबल्या आहेत. बाकी संबंधित प्रकरणाबद्दल तुमचं मत नेमकं काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.